नमस्कार. ऐश्वर्याने ठरवल्याप्रमाणे सगळं काही केलेलं असतं. तिला असं वाटत असतं की आता आपण जानकीच्या घरात शिरणार आणि ती तसंच स्वप्नसुद्धा बघत असते. सारंग सगळ्यांना समजवत असतो, ऐश्वर्याने सयाजी काकांच्या विरोधात साक्ष दिली म्हटल्यावरती ऐश्वर्या आता या घरात राहायला अजिबात कोणाची हरकत नसावी. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने बोलते, काहीही झालं तरी मी या मुलीला या घरात शिरू देणार नाही, कारण जी मुलगी कधी बापाची झाली नाही ती आपल्या सासरच्यांची काय होणार. हे ऐकून मात्र ऐश्वर्या खूपच निराश होते आणि इकडे ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, नाही नाही. तेवढ्यात मात्र जज साहेब बोलतात, ऐश्वर्या रणदिवे शांत व्हा, काय झालं तुम्हाला ओरडायला? तेव्हा मात्र ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, हे स्वप्न होतं तर. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काय ना जज साहेब, ऐश्वर्या रणदिवे यांना स्वप्न बघायची खूपच सवय आहे, कारण स्वप्न बघणं हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे असंच त्यांना हल्ली वाटत चाललंय. ते आहेत ना उघड्या डोळ्यांनी सुद्धा स्वप्न बघतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी वहिनी असं काय करताय, तुम्हाला माझा राग आहे मला कळतोय, पण प्लीज सर्वांसमोर माझा राग काढू नका ना. जानकी वहिनी प्लीज मला समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही. खरं तर मला आता कळून चुकलंय कोणाचं मला काहीच ऐकायचं नाही. आता सगळं काही पुरे झालं, सगळ्या गोष्टी आता बंद करा. खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आहे आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टी प्लीज संपवा. तेव्हा मात्र जानकी जज साहेबांना बोलते, जज साहेब प्लीज या मुलीला अजिबात सोडू नका. जज साहेब प्लीज लवकरात लवकर या मुलीला जेलमध्ये टाका, कारण या मुलीने आमच्या रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन आखला होता आणि आता तर मला या मुलीची चांगलीच चांगलीच जिरवायची आहे. प्लीज जज साहेब तुम्ही जर का हिला जेलमध्ये टाकलं तर बरं होईल. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, जानकी रणदिवे तुम्ही मला सांगू शकत नाही मी काय करायचं आणि काय नाही ते, तो सर्वस्वी माझा निर्णय आहे. जानकी रणदिवे तुम्ही प्लीज शांत राहा, तुम्ही जर का शांत राहिलात तरच सगळं काही नीट होईल. तेव्हा मात्र जानकी हादरलेली असते. जानकीला काहीच गोष्टी कळालेल्या नसतात, ती खूपच बेचैन असते. त्यावेळेला जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला काही एक बोलायचं नाही, काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी अजिबात ऐकायच्या नाहीत. त्यावेळेला जज साहेब मोठ्याने बोलतात, ऐश्वर्या रणदिवे आणि सयाजी विखे पाटील यांना तीन वर्षाचा कारावास ठोठावण्यात येतो.
त्यावेळेला मात्र ऐश्वर्या बोलते, प्लीज जज साहेब प्लीज, मी काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच जज साहेब बोलतात, तुम्ही जे केलंय ते कोर्टामध्ये सिद्ध झालंय, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर दाखवा. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच बोल गप्प बसते, तिच्याकडे बोलण्यासाठी शब्दच नसतात. त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच गडबडलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या बघितलंस, एक ना एक दिवस तुझ्या पापाचा घडा भरणारच होता आणि शेवटी तुझ्या पापाचा घडा भरला. ऐश्वर्या, तुला कितीतरी वेळा सांगितलं सुधार सुधार, पण नाही, तुला तर सुधारायचं नव्हतंच ना, तुला फक्त स्वतःचं तेच खरं करायचं होतं आणि तू केलंस ना. प्लीज प्लीज ऐश्वर्या, आता तरी जेलमध्ये गेल्यानंतर स्वतःच्या पापाचा विचार कर आणि स्वतःला सुधारता येतंय का ते बघ, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आणि खरं सांगायचं तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आणि माझ्या नादाला तर लागायचंच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच मोठ्याने ओरडते आणि बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला ऐश्वर्या जानकीचे पाय धरते आणि जानकीला बोलते, जानकी प्लीज प्लीज जानकी मला माफ कर, जानकी प्लीज असं काही करू नकोस, प्लीज जानकी माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहा. त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, काही झालं तरी तुझ्या पाठीशी ठामपणे मी कधीच उभी राहणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, पुरे, आता खरंच पुरे, माझी इच्छासुद्धा नाही आहे तुझ्याजवळ बोलायची. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते आणि तिला काहीच बोलता येत नसतं. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता या सर्वच गोष्टी बंद करा, कारण प्रत्येक वेळेला दुसऱ्याचं ऐकणं मला अजिबात पटत नाही. त्यावेळेला सयाजीराव मोठ्याने बोलतात, अगं मला कळतंय तुला किती वाईट वाटतंय ते, पण प्लीज समजून घे, आम्ही काहीही मुद्दामून करत नाही आहोत. तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल, कारण तुझं वागणं खरंच जानकी आम्हाला कळतच नाही. जानकी प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र जानकी खूपच ओशाळल्यासारखी झालेली असते. त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. पुरे झालं. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. ऐश्वर्या, आता संपला खेळ. तू कितीही काही सांग तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला काय बोलावं तेच कळत नाही. ऐश्वर्या गप्प बसते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या, मी तुला कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण तू मात्र ऐकतच नाहीस. ऐश्वर्या, तू जर का समजून घेतलं असतंस तर बरं झालं असतं. कदाचित बहुतेक गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. पण नाही, तुला मात्र तुझंच खरं करायचं आहे. आणि बघितलं शेवटी काय झालं ते. ऐश्वर्या, तू काहीही कर तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आता खरंच बस करा. मला या गोष्टींमध्ये नाही बोलायचं. प्लीज प्लीज माझा विचार करा. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या, विचार करण्याची वेळ निघून गेली. आता तर तुला जेलमध्ये जावंच लागणार आणि तुला कोणीही जेलमधून जाण्यापासून वाचवणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते, ती गप्पच बसते. त्यावेळेला सारंगकडे ती बघत असते, पण सारंग मात्र ऐश्वर्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे ऐश्वर्याला काय करावं तेच समजत नाही. सारंग स्वतःशीच बोलतो, ऐश्वर्या, तुम्ही अशी वेळ माझ्यावरती आणलीत की मी काहीच करू शकत नाही. ऐश्वर्या, आता मलाच कळत नाही की मी काय करावं ते. सगळंच संपलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ऐश्वर्याला शिक्षा होऊन योग्य झालं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.